नाव सांगा सर तुमचं.
नामदेव सुभाष पाटील, जारगाव. मी शेतकरी. हे माझी इथे 4-5 एकर जमीन आहे. तर पहिले मी रब्बीत पावसाळ्यात कपाशी लावली होती. तर काय 2-2.5 एकरमध्ये मला 10 क्विंटल बी माल आलेला नाही. आता मी रब्बीमध्ये मक्का लावतो आहे आणि आधुनिक यंत्राने लावतो आहे. मजूर टंचाई असल्यामुळे यंत्राचा म्हणजे याच्यावर मजूर टंचाईवर मात करून हे यंत्र एक माणूस कमीत कमी आपल्या यंत्राने 3 बॅगा लावू शकतो. मजूर टंचाई असल्यामुळे या यंत्राचा फायदा आहे.
किती मजूर लागत होतो पहिले तुम्हाला?
मला जर असं लावल्या असता, आता 4 बॅगा जर लावल्या असत्या तर मग 7 एक बाया लागल्या असत्या. मग त्याला तर 300 रुपये रोजाने, 7 त्रिक 21 रुपये लागले असते.
याच्यानं किती तुमचा पैशाचाही बचत होते आणि वेळेचीही बचत होते.
पैशाची पण बचत होते आणि वेळेची पण बचत होते.
दिवसाला किती होतं याच्याने?
याच्याने तरी 3 बॅगा एक यंत्र लावू शकतो एक माणूस. आणि मजूरने कसं राहतो, मजूर आणखी उघडे बी ठेवतो बियाणं, ते बुजत नाही, त्याच्यामुळे ते उगण शक्ती कमी असते. यंत्राने खोल जातं आपलं बियाणं आणि उगण शक्ती भरपूर म्हणजे.
काय सांगाल शेतकऱ्यांना तुम्ही?
शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय की तुम्ही आता या आधुनिक यंत्राकडे वळा, मजूर टंचाई असल्यामुळे.
किती एकरमध्ये लागवड आहे आज तुमची चालू?
माझी 2.5 एकरमध्ये लागवड आहे.